कार्यक्रमासाठी सुमन कला क्रीडा मंचचे अध्यक्ष माननीय पवार साहेब, उपाध्यक्ष भोसले साहेब, खजिनदार आमचे शंभूराजे आणि उपस्थित सर्व पुरस्कार विजेते म्हणू आपण. खरं तर सामाजिक संस्था आणि खऱ्या अर्थानं सामाजिक काम जर बघायला मिळ मिळणं आता ह्या आजच्या काळामध्ये खूप अवघड आहे. कारण आपण समाजात देणं लागतो ही भूमिकाच बऱ्यापैकी आपण विसरत चाललोय. समाज हा वेगळ्या चाकोरीतून आज मार्गक्रमण करतोय, संक्रमण अवस्थेत असं म्हणायला लागेल या आत्ताच्या काळामध्ये. जसं की आपण मागचा इतिहास बघतोय, त्यावेळची परिस्थिती आजची परिस्थितीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. परंतु समाजात देणं लागतो ही भूमिका आपण जगलो पाहिजे. कारण आज बघायला गेलं तर संवेदनशीलता आपण समाजात हरवून चाललोय. आज आपण रस्त्याने प्रवास करतोय, हजारो वाहनं, असंख्य वाहने झालेत, एखादा अपघात झाला तर आपण थांबत देखील नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण जगतोय की इतका माणूस संवेदनशील नाही की मी आणि माझं कुटुंब इतक्या पुरताच मर्यादित राहिलेला आहे. तुम्ही बहुतांश बघा असे अपवादात्मक उदाहरण आहेत जे समाजासाठी काम करतायत. परंतु आज माझ्या शेजारी काय झालंय, माझ्या गावामध्ये काय झालं, तर तिथं जाताना माणूस आपण चार वेळा विचार करतो, अरे जाऊ दे, माझा काय संबंध आहे तिकडे, माझं काय होतंय. मग अशा सामाजिक संस्था खऱ्या अर्थानं समाजामध्ये चांगलं काम करतात. त्यातीलच एक असं म्हणायला लागेल की आजची सुमन कला यांचं काम करते आणि रक्तदान हा विषय त्यांचा खूप जिव्हाळ्याचा आणि बऱ्याचदा आपण शंभूराजांकडे आम्ही ऐकतो रक्तदानाबद्दल. कारण रक्त ही अशी गोष्ट आहे की ते बाहेर कुठेच मिळू शकत नाही, ते फक्त मानवी शरीर निर्माण करू शकतं आणि रक्तदानावर त्यांचा खऱ्या अर्थानं फोकस आहे. आणि ज्यावेळी आज आपण वेगवेगळ्या क्षेत्रातले वेगवेगळी माणसं काम करतोय आणि कुठेतरी त्यांना वाटलं की नाही हेच प्रत्येक क्षेत्रातलं एक वेगळं मापदंड घेऊन काम करतोय, पुढे भविष्यात पुढे ते जातील. अजून जसं सर म्हणले इतिहासाचं प्रत्येक जण एक पान होईल, पण त्याची सुरुवात म्हणून आपण कुठेतरी ह्या छोट्यासा पुरस्कार म्हणून हे प्रत्येकाला मिळतोय.
तोपर्यंत ती फरसाण
ह्याच्या आधी कोणाला मिळाले नाही मिळाले मला माहीत नाही, पण ही सुरुवात असेल.
अरे साहेबांची द्यायची वेळ होते आता सव्वा झाले.
असेच अनेक पुरस्कार ह्या माध्यमातून परत सगळ्यांच्या जीवनामध्ये यावेत हीच मी सदिच्छा बाळगतो आणि यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.